की कोविडमध्ये काय भ्रष्टाचार केलेला आहे, कोविडमध्ये किती पैसे खाल्लेले आहेत, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले, खिचडी तीनशे ग्रामची शंभर ग्रॅम केली, ब त्या ऑक्सिजन प्लांटमध्ये पैसे खाल्ले, हे सगळं रेकॉर्डवर आहे. मग आम्ही त्यांना काय म्हणायचं? आमचं सरकार आकसापोटी, सूड भावनेपोटी कुठली कारवाई केलेली नाही, करणार नाही.
ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्या घरी सकाळीच ईडीची धाड पडल्याचं समोर आलंय. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी त्यांची सध्या चौकशी सुरू आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी हे प्रकरण उघडकीस आणले होते. जुलै दोन हजार एकवीसमध्ये सत्तेत असताना तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी रवींद्र वायकर यांना भ्रष्ट पद्धतीने लहान मुलांच्या खेळाच्या मैदानावर पाचशे कोटी रुपयांचे फाईव्ह स्टार हॉटेल बांधण्याची परवानगी दिली होती. त्या संदर्भात आता रवींद्र वायकर हे ईडीच्या कचाट्यात सापडल्याचं दिसतंय. राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या प्रकरणावर सूचक प्रतिक्रिया दिली असून उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरही निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. कर नाही तर डर कशाला असे म्हणत त्यांनी ठाकरे सरकारच्या काळात झालेल्या घोटाळ्यांचा उल्लेखही यावेळी केल्याचं दिसतंय. याचबरोबर आमदार अपात्रता प्रकरणी होणाऱ्या सुनावणी संदर्भातही त्यांनी मोठी प्रतिक्रिया दिल्याचं दिसतंय. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
शिवसेनेच्या अपात्र शिवसेनेच्या आमदार अपात्र प्रकरणाचा उद्या निकाल आहे. विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा दोन दिवसापूर्वी तुमची भेट घेतलेली होती. एकंदरच काय कशा पद्धतीचा निकाल आहे?
नाही, हे हे
काय
आणि त्याला घेऊन टीका होते की मुख्यमंत्री
हे बघा, त्याच्यामध्ये बिलकुल तथ्य नाही. विरोधकांकडे दुसरा मुद्दा आरोप करण्याशिवाय नाही. आणि या जी काही अध्यक्षांकडे जी हिअरिंग झाली, सुनावणी झाली, त्याचा निकाल होईल. पण मी आपल्याला एवढंच सांगतो, लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे आणि बहुमत आज आपण पाहताय की पहिल्या दिवसापासून बहुमत आमच्याकडे आहे. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे. विधानसभेत देखील बहुमत आहे, लोकसभेत देखील महत्त्व आहे, बहुमत आहे. आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगाने देखील अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून आणि अधिकृत सिम्बॉल धनुष्यबाण अधिकृतपणे आमच्या पक्षाला दिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं मेरिटप्रमाणे जो निकाल मेरिटप्रमाणे मिळाला पाहिजे आणि बहुमताला या लोकशाहीमध्ये महत्त्व आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे जे नियमाप्रमाणे नियम सोडून कुठलंही काम केलेलं नाही. नियमाने हे सरकार स्थापन झालेलं आहे, घटनेने दिलेल्या अधिकाराप्रमाणे हे सरकार स्थापन झालेलं आहे आणि त्यामुळे बहुमत लक्षात घेऊनच निवडणूक आयोगाने, मी पुन्हा एकदा सांगतो की आम्हाला पक्ष म्हणून शिवसेना आणि धनुष्यबाण रेकग्नाइज त्यांनी केलेला आहे आणि मला वाटतं, मला खात्री आहे, अपेक्षा आहे की मेरिटप्रमाणे निकाल लागायला पाहिजे.
ठाकरे गटाचे नेते रवींद्र वायकर यांच्या घरावर ठाकरे गटाचे नेते रवींद्र वायकर यांच्या घरावर ईडीची धाड पडलेली आहे.
सर, आमदार रवींद्र वायकर यांच्या घरावर ईडीच्या धाड.
जोगेश्वरी येथील भूखंड
नाही, त्याचे मला माहिती नाही, मी पाहतो.
राजकीय द्वेषातून हे
ही राजकीय आमच्या ईडी आमचा महाराष्ट्र सरकारच्या हातात आहे का? आणि ईडी जे आहे, आणि जर समजा ज्यांच्याकडे काही चूक नसेल, कर नाही त्याला डर कशाला असली पाहिजे? त्यामुळे कुठल्याही प्रकारची सूड भावनेने राजकीय आकस ठेवून कुठलंही काम आमचं सरकार करणार नाही. नाही तर तुम्हाला माहीत आहे की कोविडमध्ये काय भ्रष्टाचार केलेला आहे, कोविडमध्ये किती पैसे खाल्लेले आहेत, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले, खिचडी तीनशे ग्रामची शंभर ग्रॅम केली, ब त्या ऑक्सिजन प्लांटमध्ये पैसे खाल्ले, हे सगळं रेकॉर्डवर आहे. मग आम्ही त्यांना काय म्हणायचं? कपनचोर म्हणायचं का खिचडी चोर म्हणायचं? मी अगोदर पण म्हटलेलं आहे. त्यामुळे आरोप करताना पहिले तर जे आहे त्या आरोपा पुराव्याशिवाय कोणी आरोप करू नये आणि कोणाला घाबरण्याची काय आवश्यकता आहे? जे काय होईल, दूध का दूध पाणी का पाणी, आणि कर नाही त्याला डर कशाला असली पाहिजे? आणि पुन्हा एकदा सांगतो, आमचं सरकार आकसापोटी सूड भावनेपोटी कुठली कारवाई केलेली नाही, करणार नाही. जे आम्ही लोकहिताचं काम करतोय, या राज्याला पुढे नेण्याचं काम करतोय, तुम्ही बंद पडलेले प्रकल्प आम्ही त्याला चालना देतोय. आज सगळ्या राज्यामध्ये प्रकल्प सुरू आहेत, एक एक प्रकल्पाचं उद्घाटन होतंय. बारा तारखेला एका महत्वाकांक्षी प्रकल्पाचं विरोध उद्घाटन होतंय. अशा प्रकल्पांना ज्या विरोधी पक्षाने विरोध केला त्याला आम्ही चालना देतोय, त्यामुळे त्यांना पोटदुखी सुटलेली आहे, त्याचमुळे पोटसूळ उठलेलं आहे आणि त्याचमुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि म्हणून खोटे नाटे आरोप ते करतायत, आम्ही आरोपाला कामाने उत्तर देतोय.
Sir sir bullet.